डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण दहा ओळी भाषण पाहणार आहोत उपस्थित सर्वांना माझा नमस्कार माझे नाव आदित्य आहे आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जमलो आहोत प्रथमतः या महामानवास मी वंदन करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेशमधील इंदोरजवळ असलेल्या महू या गावात झाला वडील रामजी मालोजी सपकाळ भारतीय सैन्यात सुभेदार होते त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते जेव्हा आंबेडकर सहा वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले अतिशय सुंदर भाषण आपण पाहत आहोत एक लाईक नक्की करा त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मुंबई विश्वविद्यालयातून ग्रॅज्युएशन केले याच कॉलेजमधून त्यांनी अर्थशास्त्र आणि राजनीती विज्ञानमध्ये डिग्री प्राप्त केली भारताच्या स्वातंत्र्यानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला त्यांना भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष करण्यात आले संविधान निर्माण कार्यात त्यांचा प्रमुख उद्देश जातीगत भेदभाव दूर करून सर्वांना समान अधिकार देणे हा होता आपल्या मृत्यूच्या दोन महिन्याआधी त्यांनी हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात प्रवेश केला होता या घटनेच्या दोन महिन्यानंतर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नला दिल्लीमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला अशा प्रकारे सुंदर दहा ओळी भाषण पण पाहिले व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका